पुण्याचं एअरपोर्ट वाघोलीमधून 6 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि हे आहे वाघेश्वराचं मंदिर आणि हे समोरच दिसतंय ते वाघेश्वराचं मंदिर. एंट्री करण्या अगोदर आणि व्हिडिओग्राफी करण्या अगोदर आपण विचारलं त्यांना, ते बोलले की अलाउड आहे. आणि मंदिराच्या ज्या भिंती आहेत त्याच्यावरती खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हटलं जातं की पांडवांनी अज्ञातवासात असताना हे मंदिर बांधलं आहे आणि हे मंदिर 700 ते 800 वर्ष एवढं जुनं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून जवळ असणारं श्री वाघेश्वराचं मंदिर, जे की वाघोली या ठिकाणी आहे. तर आपल्यापासून हे अंतर जवळपास 123 किलोमीटर आहे. तर आपण जाणार आहे यवत, त्यानंतर उरुळी कांचन, लोणी काळभोर आणि नंतर वाघोलीला. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता मांजरीमध्ये. हा समोरच दिसतो आहे तो मुळा मुठा नदीवरचा पूल आहे. मुळा मुठा नदीचा इतिहास मी माझ्या चॅनलच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलं आहे, तसंच मांजरीचा देखील इतिहास मी सांगितला आहे. तर मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. ही नदी कुठून वाहत येते याबद्दलचं सर्व माहिती मी सांगितली. तर आता चला तर आपण जाऊया वाघोलीला. समोर दिसत आहे ते आहे मांजरी खुर्द हे गाव, जे की गावाचा इतिहास मी माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितला आहे. या ठिकाणाहून वाघोली फक्त 7 किलोमीटर एवढ्याच अंतरावर आहे. तर आपण चाललो आहे समोर जाता हा रस्ता चांगल्या प्रमाणात या ठिकाणाहून रहदारी झालेली आहे, कारण की वाघोली आणि हडपसर या ठिकाणाला दोन ठिकाणाला जोडणारा दोन पूल झालेले आहेत, जे की आत्ता दाखवलेला मुठा नदीवरचा पूल आणि तसंच की मांजरी या गावात असणारं एक रेल्वेचा ब्रिज आहे, तोही झालेला आहे. आत्ता 5:45 वाजलेत आणि आपण जातोय वाघोलीला. की आजचा ब्लॉग पूर्ण नाईटमध्ये दिसणार आहे तुम्हाला. वाघोली हे गाव नाईटमध्ये कसं दिसतं, मंदिर आणि मंदिराचं अट्रॅक्शनसुद्धा तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर हा पेट्रोल पंप तुम्ही बघितलाच असेल. ह्या पेट्रोल पंप की बॅक मागेच तुम्हाला दिसला होता, परंतु पुण्यामध्ये आल्याच्या नंतर पण सावध राहा. पेट्रोल टाकत असताना तो काटा बघा झिरोवर आहे का. आमच्याबरोबर आत्ता स्कॅम झालेला आहे. तर हे आहे आवळवाडी गाव. या ठिकाणी जिद्द करिअर अकॅडमी आहे, पोलीस अकॅडमी आणि प्रशिक्षणसुद्धा चांगल्या प्रकारे दिलं जातं. ते हे गाव म्हणजे आवळवाडी. या ठिकाणून वाघोली फक्त 3 किलोमीटर एवढंच आहे. तर मित्रांनो, काही मित्र बोलतात की तुझे ब्लॉग्स हे खूप लेट येतात किंवा त्यामध्ये गॅप असतो भरपूर. तर त्याचं कारण असं की मी नाईट शिफ्टला जॉबसुद्धा करतो. तर त्याच्यामुळे मी आठवड्यातून 2 ब्लॉग काढत असतो आणि टाईम टेबल ठरवतो की कोणता ब्लॉग कधी अपलोड करायचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गॅप आपल्याला दिसतो. तर वाघोली हे गाव समोरच आहे. आलं कसं हे समजणार तर वाघोली गावाची भाजी मंडई या ठिकाणी दिसते आणि समोरच आहे तो पुणे नगर हायवे. वाघोली गावात कंटिन्युअसली ट्रॅफिक असतं.
हा ब्लॉग नाईटला काढण्याचं कारण म्हणजेच की नाईटला सुद्धा मंदिर खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि मला नाईटला मंदिर कशा प्रकारे दिसतं हे तुम्हाला दाखवायचं होतं, काहीतरी युनिक दाखवायचं होतं. त्याच्यामुळे मी डिसाईड केलं की आजचा ब्लॉग हा मी नाईटलाच काढणार आहे. ही समोरच दिसते ती आहे वाघोलीची भाजी मंडई आणि आपण आता जाणार आहे पुणे नगर हायवेने सरळ. या ठिकाणाहून आपण लेफ्ट घेतल्याच्या नंतर वाघोलीच्या मंदिराकडे जाणार आहे. या ठिकाणाहून फक्त एक अर्धा किलोमीटरवरच वाघोलीचं बस स्टँडसुद्धा आहे. जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर वाघोलीला बस कंटिन्युअसली असतात. हडपसरवरून येत असाल तरीसुद्धा प्रत्येक 10 ते 15 मिनिटाला वाघोलीसाठी बसेस असतात. समोरच दिसतोय तो आहे पुणे नगर हायवे. या ठिकाणाहून वाघेश्वर मंदिर फक्त 1 किलोमीटर एवढ्याच अंतरावर आहे. हा जो रोड दिसतोय तो कंटिन्युअसली ट्रॅफिकच असतो, त्यामुळे वाघोलीला जर तुम्ही येत असाल किती जरी अंतर असलं तरी कमीत कमी एवढ्यातल्या एवढ्यात तुम्हाला अर्धा तास एवढं मात्र टाईम लागणारच, हे फिक्स आहे. हे बघू शकता नाईटला कशा प्रकारे लाइटिंगमध्ये वाघोली अट्रॅक्टिव्ह दिसते. आता आपण मंदिरात जाण्यापूर्वी माझा एक ऑफिसचा मित्र आहे, त्याला मी कॉल केला, तो येतोय आता मला इथे भेटण्यासाठी. जो समोरचा सिग्नल दिसतोय तिथून आपण राईट घेणार आहे आणि त्या सिग्नलपासून फक्त एक 100 मीटर एवढ्याच अंतरावर मंदिर आहे. पुण्याचं एअरपोर्ट वाघोलीमधून 6 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. समोरचा जो सिग्नल आहे तिथून आपण राईट घेतोय आणि राईट घेतल्याच्या नंतर फक्त 100 मीटर एवढ्याच अंतरावर मंदिर आहे. तर इथून आपण राईट घेतोय आता आणि समोरच जे दिसतंय ते आहे श्री वाघेश्वराचं मंदिर, जे वाघोलीचं अट्रॅक्शन आहे. त्याचा इतिहाससुद्धा खूप चांगल्या प्रकारे पांडवांचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायसुद्धा या ठिकाणी येत होते. आता आपण शोधत आहे ती पार्किंगसाठी जागा. आज संडे असल्यामुळं ऑफिसला सुट्टी आणि त्याच्यामुळं भरपूर लोक इथं येत असतात. आणि गाडी कुठं लावायचं, कारण पुण्यामध्ये त्याचीसुद्धा भीती आहे की गाडी कधी टो होईल हे सांगता येत नाही. तर चला आपण आता सर्च करूया गाडीसाठी जागा. तर आपण तिथं आता गाडी लावलेली आहे आणि समोरच आहे तिथं मंदिराशेजारी असणारे झाडे. या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळतो आणि समोरच तळंसुद्धा आहे. आणि हे आहे प्रवेशद्वार जे की वाघोली मंदिरामध्ये जातो. खूप असं लाइटिंगमध्ये अट्रॅक्टिव्ह असं दिसणारे प्रवेशद्वार आहे.
पण मंदिरात जाण्याच्या अगोदरच मित्र म्हणतोय की या ठिकाणी व्हिडिओग्राफी अलाउड आहे का नाही, त्याच्यामुळे मला भीती वाटते आणि टेन्शन येतं बाबा की कसं आहे की संस्थानामध्ये कसं की जर व्हिडिओग्राफी तुम्ही अलाउड नसताना सुद्धा करत असाल तर ते मोबाईल वगैरे जप्त करून घेतात आणि देत नाहीत. त्याच्यामुळे त्याला भीती वाटते आणि त्यालाच काय मला सुद्धा भीती वाटते या गोष्टीची. आता आपल्या इंडियामध्ये ह्या गोष्टीला का अलाउड नाही हे मला माहीत नाही की नक्की प्रॉब्लेम काय आहे की जर व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी केली तर ह्याचं आत्तापर्यंत तर मला कारण समजलेलं नाही. तर मित्रांनो, हा आहे वाघेश्वर मंदिराचा सुंदर असा निसर्ग. या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट भरपूर प्रमाणात ऐकायला मिळतो आणि इथं आल्याच्या नंतर मन खूप प्रसन्न होतं. तर चला तर आपण आता मंदिराच्या दिशेने जाऊया. आणि समोरच इथं काहीतरी दिवा वगैरे लावलेत. आता त्या ठिकाणी काय करतायत हे मला सुद्धा माहीत नाही. कदाचित पुण्यामध्ये नॉर्थ इंडियन लोक जास्त राहतात, त्यामुळे ते छठ पूजा करत असावेत असं तर मला तर वाटतं. आणि समोरच दिसतं ते आहे वाघेश्वराचं मंदिर. हे बघू शकता, कदाचित या ठिकाणी छठ पूजा चालू असावी. मंदिराच्या परिसरात आपण एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो, त्यामुळे इथं खूप प्रसन्न असं वातावरण वाटतं. आणि हे आहे वाघेश्वराचं मंदिर आणि हे समोरच दिसतंय ते वाघेश्वराचं मंदिर. एंट्री करण्या अगोदर आणि व्हिडिओग्राफी करण्या अगोदर आपण विचारलं त्यांना, ते बोलले की अलाउड आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्या अगोदर मोठी घंटा आहे, ती घंटा वाजून आपण निघालो मंदिरामध्ये. आणि समोरच दर्शन घडतं ते म्हणजे नंदी महाराजांचं. आणि नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण निघालो आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. हा आहे वाघेश्वर मंदिराचा गाभारा. खूप शांत असा गाभारा आहे आणि कलरिंगमुळे तोच गाभारा खूप अट्रॅक्टिव्ह असं वाटतंय. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे ते पितळाचं कासव. कासवाचं दर्शन घेऊन आपण आता निघालो आतमध्ये. आणि आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आपण तिथली व्हिडिओग्राफी केली नाही. तर मी दर्शन घेऊन येऊन नंतर आपण मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर इतिहास सांगतो. तर हे आहे तलाव, ज्या ठिकाणी बोटिंग होते आणि ह्या तलावाला संपूर्ण ग्रिलने पॅक करण्यात आलंय, जेणेकरून लोकांनी कचरा टाकू नये किंवा कोणी आतमध्ये एंट्री करू नये. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, हा ब्लॉग नाईटला का काढतोय, समोरच्याच लाइटिंगमुळे हा तलाव आणखी अट्रॅक्टिव्ह दिसतोय आणि मंदिरसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसतंय. मंदिरावर लावलेले ओम नमः शिवायचे जे लाइटिंग आहे त्याच्यामुळे खूप सुंदर असं वाटतंय. आणि मंदिराच्या ज्या भिंती आहेत त्याच्यावरती खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
तर हे बघू शकता, हे मंदिर खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि खूप मन या ठिकाणी प्रसन्न असं झालेलं आहे माझं. तर आता समोर दिसते ते बोटिंग. जर आपल्याला आतमध्ये जायला आलं तर मी आतमध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओग्राफी करून दाखवतो. इथं आत्ता तर 2 बोट दिसत आहेत आतमध्ये आणि नाईटला समोरच्या लाईट पडल्यात, त्याच्यामुळे हे तलाव आणखीच अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर आपण आलो आहे तलावाच्या गेटमधून आतमध्ये. तर हे बघू शकता, लाइटिंगमुळे तलाव खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतोय आणि इथं 2 बोट आहेत. ते दादा विचारत होते, दादा बोटिंग वगैरे करायचं का? तर मी बोललो नाही, मी फक्त ब्लॉग काढण्यासाठी आलोय. आणि समोरच मोठ्या बिल्डिंग्ज आहेत, त्याच्या लाइटिंग पूर्ण पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब दिसतंय. आणि हा समोर आहे तो सभामंडप. तर चला तर आता पाहूया मंदिराचा इतिहास. असं सांगितलं जातं की पांडवांनी अज्ञातवासात असताना हे मंदिर बांधलंय आणि हे मंदिर 700 ते 800 वर्ष एवढं जुनं आहे. आणि संशोधकांच्या म्हणण्यानुसार ह्या मंदिराची निर्मिती इसवी सन 11वे ते 12वे शतकाच्या मध्ये झाली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी पूजेसाठी येत होते. wagholi या गावाचं नाव वाघेश्वर मंदिर याच मंदिरावरून पडलेलं आहे. आणि या मंदिराच्याच परिसरामध्ये सरदार पिलाजीराव चांगोजीराव जाधव यांची समाधी आहे, तर आपण ते सुद्धा पाहणार आहे. तर आत्ताच मित्राचा फोन आला होता की मी या मंदिरापाशी आलोय. तर आता आपण जातोय समोर आणि समोरच जो एरिया आहे तिथं मित्र येऊन थांबलाय. आपण ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस या मंदिरामध्ये गर्दी नव्हती, परंतु ऑफिसला वीक ऑफ असल्यामुळं भरपूर लोक आता येताना दिसत आहेत. खूप गर्दी झाली. ह्या मंदिराच्या परिसरात खूप क्लिनिंग आहे. मी तर रिकमेंड करेल की या मंदिराला जर तुम्ही डेला येत असाल तर खूप चांगलं आहे, परंतु नाईटला जर येत असाल तर त्याहून अधिक चांगलं, खूप अट्रॅक्टिव्ह असं हे मंदिर दिसतं. तर चला तर आता मित्राकडे जाऊया. हे समोर जे दिसत आहेत हे दोन्ही माझे ऑफिसमधले मित्र आहेत. हा आकाश आणि हा जो पाठीमागं हात टाकून चाललाय तो आहे आझिम. हा माझा ऑफिसमधला मित्र, आम्ही एकाच टीममध्ये काम करतो. याचा ॲमेझॉनला सुद्धा ॲमेझॉन सेलर म्हणून बिझनेस आहे. जर तुम्हाला वूड फिलर वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ॲमेझॉनला जाऊन शाजीज एंटरप्राइजेस हे नाव सर्च करा, त्यामध्ये त्याचे प्रोडक्ट तुम्हाला पाहायला मिळतील.
तुला घेतोच आता.
तर समोरच आहेत सरदार पिलाजीराव चांगोजीराव जाधव आणि सद्गुरू रामेश्वर शास्त्री यांची समाधीस्थळे. आपण तिथं जाऊन पाहूया. पिलाजीरावांकडे वाघोली गावचे वतन होते. छत्रपती शाहूराजे आणि महाराणी येसुबाई यांना मुघलांच्या तावडीतून सोडवण्यात पिलाजीरावांचा मोठा वाटा होता. ही समोरच दिसत आहे ती आहे श्री सद्गुरू रामेश्वर शास्त्री यांची समाधी. आता आपण या ठिकाणी जाऊ नाही शकत आहे, लॉक लावलेलं दिसतंय. तर जाऊया आता पिलाजीरावांच्या समाधीकडे. ही आहे पिलाजीराव यांची समाधी. पिलाजीरावांचा कार्यकाल हा 1700 ते 1772 एवढा होता. 1730मध्ये जी वसईची मोहीम झाली यात पिलाजीराव हे अग्रस्थानी होते. त्यानंतर पिलाजीरावांची देवाज्ञा ही 3 जुलै 1751 साली झाली. तर मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 8 आणि आता आपण हा ब्लॉग एंड करत आहे. तर मी सांगितलेला इतिहास आणि वाघोलीचे मंदिर हे रात्रीच्या वेळेस तुम्हाला पाहायला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केलेली नोटिफिकेशन येत राहील. Till the time, take care, bye bye.